नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 17 वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आताच काही मिनिटांपूर्वी वितरित करण्यात आला आहे.
माननीय प्रधानमंत्री जी, आप बटन दबाकर इस राशि को हमारे किसान भाइयों बहनों के खाते में सीधे ट्रांसफर करने की महती कृपा करें.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, देशातील जवळपास 9 कोटी 30 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे तब्बल 20,000 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे.
और क्या है ये प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना, आइए देखते इस वीडियो के माध्यम से।
मित्रांनो, तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि तुमच्या खात्यात हप्ता जमा झालेला नसेल तर काळजी करू नका.
ये राशि ट्रांसफर हो गई. बहुत जोरदार तालियों से हम माननीय प्रधानमंत्री जी का एक बार पुनः.
थोड्याच वेळात तुम्हाला हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात लगेचच हप्ता जमा होईल, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा होण्यास विलंब सुद्धा लागू शकतो. आणि त्याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे खाते हे SBI बँकेमध्ये आहे, तसेच बँक ऑफ बडोदा बँकेमध्ये आहे किंवा पोस्ट बँकेमध्ये आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात लगेचच हप्ता जमा होईल किंवा येत्या 1 ते 1.5 तासात हप्ता जमा होईल. आणि ज्यांचे याच्या व्यतिरिक्त खाते आहेत त्यांना उद्यापर्यंत हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, PM किसान योजनेचा 17वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यात हप्ता जमा झाला की नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.